चला जाय जाय रानात पडदेशी. हे आशू, त्या आधी पडदेशी रानात जायला कांदा भिजवायला.
हो.
हा, दी दी पडदेशी, उशीर व्हायला लागलाय. हा हा लय उशीर झालाय. पाना आज सकाळचं जाय भिजून येतो तेवढा.
बर.
वत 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 लवकर. बस बस लय झाला, गरम आहे बघा.
कांदा भिजवायला चाललाय.
हा जायचंय कांदा भिजवायला, मग जाऊन येतो मी थोड्या वेळा.
बर.
स्वयंपाक बिपाक करून ठेवतो वर येतो बघा.
हा, ठेवते स्वयंपाक.
हा हम्म चालतंय, जा उशीर झालाय मला.
दुपारी येणार ना जेवायला?
हम्म, हा चालतंय चालतंय.
होय, पप्पांनीच
ए सात नमस्ते. बसा बसा. एक तर परीक्षा फी परीक्षा फी लवकर जमा करा, परीक्षा जवळ आली त्या. आरू आरू तू लवकर परीक्षा फी जमा कर, तू उशिरा करते आधीच तर. हा तुम्हाला अभ्यास सांगतोय, त्या अभ्यास करायचा ना उद्या शाळेत साडेसात ला यायचं. उद्या साडेसातची शाळा आहे, शनिवार आहे उद्या. जाओ घरी.
आराध्या दीदी किती उशीर शाळेत गेले ग? आली का बघूया का आपण? चल आली वाटतं, आली दीदी आली. किती उशीर आरो?
अगं सरांनी सांगितलं
हा
पैसे मागले.
फी मागितली शाळेची.
हा पैसे
बर बर थांब, आता आपलं कांदा काढायला आले ती, मग कांदा काढायचं झालं ना पैसे येते ते, मग तुला देते फी भरायला.
पैसे.
चल.
झालं पाणी चालू झालंय आपलं. काय करतो, दारू धरतो तोडून जातो, जरा भूक लागली जेवण करायचं आहे. नाहीतर बायको म्हणणार राहिला का नवरा पेत गेलाय कामाला रानात आणि अजून आलाच नाही. चालते जातो बाबा, दारू धरतो, उशीर झालाय.
पप्पा
काय काय रो
मला पैसे द्या की.
कशाला?
सरांना सरांनी सांगितलं.
सरांनी सांगितलं तो होय. कशाला भरायला जायचं? परीक्षा आहे काय? काय आहे
मला.
परीक्षेला भरायचं आहे. देतोय बाळा, झाला आता म्हणा सरांना एवढं कांदा जात्यात, कांद्याचे पैसे आले की तुम्हाला देतो म्हणा ते बरं. बरोबर चालते, जा मग. हो मी रानात काम करतो, मम्मीला सांग. हो जा. आयला सावकाराकडनं पैसे घेऊन बी आणलेत कांद्याचं, भाव गावला तर बरं आहे, लय अवघड विषय होणार आहे. आयला कल्याण दिसतो, कल्याण इकडे बघतो ह्याला याच्यात भाव कसा आहे काय, त्याचा गेलाय कांदा का काय, त्याला येऊन कळते आपल्याला.
बोल का आप्पा.
अरे कसं चाललंय कांद्याचा भाव काय?
काय कांद्याचं काय सांगता येत नाही, तू तर लावला आता.
तुला मार्केट गावला का नाही मग?
काय नाचलं का अर्ध पैशाच्या पानात घेत नाही.
हाय. माझं तर लागा लय अवघड आहे. काय झालंय, सावकाराकडनं पैसे घेतात व्याजानं, बी आणले आणि लावले. आता माझं तर अवघड आहे, पुरी शाळेची पण फी भरायला लागा.
काय पीक निघा येस तर काय खरं नाही बघ शेतकऱ्याचं. असं आहे शेतकऱ्याचं.
होय.
ऊस लावला आता.
आ, लावलं असतं परवडलं असतं ऊस.
लय अवघड आहे. काय थांब, काय येईन की मार्केट.
येईल ना मार्केट?
येईन की.
मग काय तर सावकाराकडनं पैसे घेतले होते रे, लावलं होतं.
घेतले तर पैसे.
लय घेतलेत पैसे लागा.
काय कांद्याच्या भरोश्यावर काय नाही बघ.
काय नाही ना.
शेतकऱ्याचं असं आहे.
अवघड विषय झाला लागा. चालते, जा मग तू. लय अवघड आहे. बर बर बर.